एक्सपोर्ट हुआ कि नहीं चालू अभी?
चालू है ना.
चालू है क्या अभी? क्या रेट से चालू है अभी?
क्या?
क्या रेट चालू है अभी?
अभी तो ले रहे हैं साढ़े चार सौ, पौने पाँच सौ.
साडेसातशे.
साढ़े चार सौ, पौने पाँच सौ, चार सौ इकहत्तर, अस्सी इक्यासी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार सोमवार आणि दुपारच्या जवळपास तीन वाजले आपण आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये बाजारभावाचा अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरी तुम्ही बघू शकता गाड्यांची जवळपास दोन लाईनी इतकी आवक व्हायला सुरुवात झाली. अजून आवक येते, पाऊस पण चालू आहे. जर दररोजचा म्हणजे दररोज पाऊस चालू असल्यामुळे बाजारभावात चढ उतार चढ उतार हा चालूच आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये खूप नुकसान शेतकऱ्यांच्या पण होऊ राहिल्या. सध्या तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या आपल्या तालुक्यातून, कोणत्या गावातून आपला व्हिडिओ बघता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गाड्यांचे बाजारभाव हे शेवटपर्यंत मिळत जातील. तर मित्रांनो, चला मंडीत जाऊन बघूया सरासरी आजची टोमॅटोची काय रेंज चालू आहे. टोमॅटोचे वीस किलोसाठीचे दर आहे पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये, त्याच्यामुळं आपण जाऊन बघूया आता सरासरी काय चालू आहे. मित्रांनो, सरासरी मंडीमध्ये गर्दी व्हायला सुरुवात झाली. बघूया आजची काय रेंज निघाली. आपण शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी काय चालू आहे. काय हो चालू आहे भाऊ आज?
आज साडेतीनशे रुपये भाव चालू आहे.
साडेतीनशे बस.
साडेतीनशे ते चारशे रुपये चांगले सुपर माल.
सुपर माल चारशे.
सुपर माल.
गुवाहाटी चालू आहे का?
हा, गुवाहाटी चालू आहे.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका? सारोळे. काय हो माहिती आज? काय हो माहिती अजून आले नाही का? कुठला माल आहे? वरखडा. मित्रांनो, सरासरी साडेतीनशे पासून तर चारशे रुपयापर्यंत सांगताय. बघू अजून व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना विचारून. बाबा काय भाव मागितलं आज? आज काय भाव मागितलं?
चारशे
चारशे रुपयापर्यंत.
चारशे एकवीस माहिती आहे इकडे.
मी तुम्हाला मी चर्चा नाही करी. मी एक मिनिट ऐका, मी चर्चा करी. अख्खा माल असंच नेलं आणि चारशे एकवीस मागितलं, मी दिला नाही. साडेचारशे द्यायचा, चारशे एकवीस मागितले.
पावसामुळे मित्रांनो बऱ्याच प्रमाणात गर्दी कमी येते असं आपल्याला दिसतंय. दिवसेंदिवस पाऊस चालू होतो. काका काय भाव मागितला आज? काय भाव मागितलं? कुठला माल आहे? काय अपेक्षा किती जायला पाहिजे? गुवाहाटी मागितलं का लोकल? लोकल. काय चालू आहे सर आज
काय नाही, रेंज आहे चार, सव्वा चार, साडेचार चांगल्या मालाची.
रेंज काय चांगल्या? गुवाहाटी का लोकल?
नाही, गुवाहाटी गुवाहाटी.
एक्सपोर्ट चालू आहे का नाही?
एक्सपोर्ट अजून नाही चालू, पाणी चालू.
काय प्रॉब्लेम नेमका एक्सपोर्टचा?
पावसामुळं नाही घेऊ राहिले मला सर.
तुम्ही कोणता घेताय?
आम्ही तर याचं घेतो, गुवाहाटी घेतो.
गुवाहाटी का? ठीक आहे, चालेल चालेल.
सध्याची मंडी मित्रांनो जवळपास गाड्यांची जर बघितली तर गाड्या जवळपास तीस ते चाळीस गाड्या आलेल्या आहेत सध्या तीन वाजता सुमारास. आणि साधारणतः रेट बघितलं साडेतीनशेपासून तर साडेचारशे सव्वा चारशेपर्यंत मागताय गुवाहाटी माल. आणि लोकल माल मीडियम माल साडेतीनशेपासून तर पावणे चारशे रुपयेपर्यंत देत आहे. आवक पण कमी आहे आज मित्रांनो. सुपर क्वालिटीचे माल यायला लागले आता मार्केटमध्ये आणि त्याच्यात पाऊस पण चालू आहे. बघू अजून विचारून शेतकऱ्यांना काय भाव चालू आहे आज. काय भाव मागितलं भाऊ आज?
आज चारशे पर्यंत मंगूर आहे.
चारशे रुपयेपर्यंत. कुठला माल?
चारशे मागितला, चारशे चाळीस.
चारशे चाळीस. काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
अपेक्षा आहे आमची साडेचारशे पावणे पाचशे पर्यंत.
हे कशामुळे होऊ राहिलं असं?
हे पावसामुळे,
पावसामुळं. पावसामुळं पावसाच्या
पावसाचा खूप जास्त
नुकसान होणारच आहे भाऊ, भरपूर भरपूर नुकसान. कुठला माल आहे?
आमचा वाजगाव देवळ देवळ.
वासगाव. ठीक आहे, चालेल चला.
कोणतं चॅनल आपण?
farm asset.
तुला काय पाहिजे?
काका काय भाव मागितलं आज? काय भाव मागितलं?
अरे आता आलो.
इतक्यात आले का? कुठला आहे माल?
मनमाड.
मनमाड. क्या चालू है सेठ आज?
पाँच सौ रुपये एक्सपोर्ट फिर
अरे क्या पाँच सौ रुपये क्या? तुम क्या लेते हो बोलो ना.
इधर दिखाने के लिए पाँच सौ.
हमारी छुट्टी है, पैसा नहीं बनना, दो सौ रुपये वाली लॉस हो रहा है.
अरे क्या पैसा नहीं बन रहा इधर, शेतकरी मर मर.
महाराष्ट्र की सरकार से बोलो पैसा दे हमें.
काय हो मागितलं काका आज? कुठला माल आहे? हिंगणवेडा. व्हरायटी कोणती? शेटची काय चालू आहे आज?
हा अरे चालू आहे ना चारशे
रे काय रेंज चालू आहे?
सातशे.
रुपये
चारशे रुपयेपर्यंत का? कुठला माल आहे?
चांदवड.
चांदवड.
हम्म.
चिंचवड, चांदवड.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे साधारणतः या पावसाच्या याच्यात?
काय आम शेतकऱ्याची अपेक्षा काय हजार असले तरी
हजार आले तर कमी पडतील.
पाऊस आहे का चालू तुमच्या इकडे?
अपेक्षा कमीच आहे शेतकरी. मग भरपूर भरपूर
नुकसानी कसं काय? काय वाटतं म्हणजे टोमॅटोच काय वाटतं?
टोमॅटोचं झालं वाटोळं झालं आता पंधरा दिवसात काय नाही राहणार.
एकरी पंचवीस तीस कॅरेट निघाला पहिले. पार पत्ती गळून गेली आता.
हा ना, नुकसानी जास्त आहे भाऊ या वर्षी.
हा, आता काहीच राहिलं.
त्या तुलनेने माला म्हणजे मा भाव नाही भाऊ, रेंज नाही बा.
व्यापारी काय करणार का ते समजत नाही लवकर.
एक्सपोर्ट पण चालू नाही ना अजून.
एक्सपोर्टची काय गडबड, एक्सपोर्टचा काय प्रॉब्लेम?
काय माहिती ते म्हणते चालू नाही अजून, चालू नाही काय पावसामुळे माल चांगले नाही, हे नाही ते नाही, त्याच्यामुळं. ठीक आहे चालेल चला. किती कुठं आहे साधारण तुमचा?
पहिलाच आहे ना
पहिलाच आहे का?
पहिले तर पत्ती गेली आता.
हा का?
पहिले तर पत्ती गेली, आता कुणी पत्ती कमी काहीच नाही आता.
नंतरचे प्लॉट आहे का, लागवड आहे का?
बारा लोक माहिती आहे मला, मी पाहिलं.
रोजची चालते त्यांची का?
मला दररोज म्हणजे.
farm asset का?
याची घ्याव.
नाही माझी
काय भाव चालू आहे सर?
मोठं पण तीनशे रुपये.
काय भाव चालू आहे? तीनशे. कुठला माल आहे?
चांदवड उर्दू.
चांदवड उर्दू. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
जायला पण चार साडेचारशे रुपये जात नाही ना.
का बरं, काय प्रॉब्लेम नाही का? माल का माल तर कमीच आहे ना, पाहिजे त्या तुलनेत माल नाही एवढं.
नाही आता माल कमी जर म्हणावं मग जात का बरं नाही? हा, व्यापारी यायचे काय नाटक आहे, काय कधी गाड्या पोहोचत नाही, कोण काय म्हणतात, काही नाटकं सांगत.
काय आता काय गडबड आहे, काही कळायला. पाऊसही चालू आहे, त्याच्यात नुकसानी भरपूर प्रमाणात आहे.
पावसानं एवढं हैराण केलं, व्यापाऱ्याने दुप्पट केलं आणि काय.
काय हो माहितलं काका,
काय साडेतीनशे रुपये चांदवड आडगाव.
कुठला माल आहे? चांदवड. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
झालं पाहिजे चारशे सव्वा चारशे, पण मग आता पाऊसही नाही, माल तर कमीच निघू राहिलं. पण मग आता
मीडियम झालाय माल. किती कुठं आहे साधारण?
सव्वा अकरा कुठं आहे, पण अं, पाहिजे ती मजा नाही, कारण यंदा पालाय लवकर खराब होऊन गेला आणि टमाटे लवकरच संपणार आहे आता, कारण या पावसानं थोडंफार असं क्रॅचेस
पाहिजे ती माझी नाही आली बुवा यार.
काय भाव?
सगळ्या गोष्टी. ते काय आमची गंज इच्छा आहे पाचशे रुपये जावा, पण तुम्ही नाही देणार ना तेवढे.
लोकल आहे ना माल, लोकल माल आहे ना.
हा लोकल आहे, मग बोला काय भाव पाहिजे तुम्हाला बोला.
काय चालू आहे रेंज? काय चालू आहे?
रेंज चालू आहे साडेतीनशे.
साडेतीनशे. हे हा काय भाव चालू तुम्हाला मीडियम?
साडेतीनशे रुपये सांगू राहिले तुम्हाला. आता त्यांची काय इच्छा आहे ते बघू.
हां हां
आमची काय आम्ही सांगितलं ना सव्वा चारशे रुपये इच्छा आहे, पण मग तुम्ही देणार नाही तेवढे असं.
हा ना, मग लो लोकल आहे ना, लोकलच्या माला प्रमाण
लोकलच्या हिशोबाने हे बघा, दाखवायला एकदा मध्ये एकदा नाही राहणार, एकसारखा माल निघाल तुम्हाला मीडियम.
देऊ साडेतीनशे रुपये.
तिकडे गेल्यावर बी वीस तीस रुपये कमी नको व्हायला.
असं आहे ना आता.
हां, त्याच्यामुळं आम्हाला थोडीशी अपेक्षा प- आहे बा.
किती कॅरेट आहे?
प्रत्येक गाड्यात होतच राहत ती गोष्टी.
किती कॅरेट आहे? कॅरेट किती?
एकशे तीस कॅरेट योग्य योग्य लावा.
योग्य योग्य लावले.
हो.
तीनशे पन्नास फिक्स रेट. सुपर आहे मित्रांनो, बघूया आर्यमान व्हरायटी. काय भाव माहिती आहे काका आज?
साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे चारशे. कुठला माल आहे?
चांदवड.
चांदवड. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
चारशे साडेचारशे जायला पाहिजे.
व्हरायटी आर्यमानच आहे ना? किती कुठं आहे साधारण?
दहा अकरा.
भाई एक्सपोर्ट हुआ कि नहीं चालू अभी?
चालू है ना.
चालू है क्या अभी? क्या रेट से चालू है अभी?
चालू किया.
क्या रेट चालू है अभी?
अभी तो ले रहा है साढ़े चार सौ पौने पाँच सौ.
साढ़े सात सौ.
साढ़े चार सौ पौने पाँच सौ, चार सौ इकहत्तर अस्सी इक्यासी.
ठीक आहे, चलेगा, चलो. मित्रांनो, सरासरी जर मंडी बघितली तर बऱ्यापैकी साडेतीनशेपासून तर साडेचारशे रुपयापर्यंत चालू आहे. आणि एक्सपोर्टवाले पण भेटले होते, ते बोलले की चालू आहे आपल्याला जवळपास साडेचारशे ते पावणे पाचशे रुपये त्यांची खरेदी चालू आहे. अशा प्रकारचे मित्रांनो सरासरी तीन साडेतीनची मंडी आहे मित्रांनो. साडेतीनशेपासून तर साडेचारशेपर्यंत म्हणजे बघितले आपण सव्वा चारशेपर्यंत गुवाहाटी माल घेत आहे आणि साडेतीनशे पावणे चारशेच्या तीनशे एकाहत्तर तीनशे एक्कावन्न अशी लोकलची खरेदी चालू आहे मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपले शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही सगळे बाजारभावाचे अपडेट हे मिळत जातील. धन्यवाद.